बुलडाणा चौफेर न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मेरा बुद्रुक इथं पारंपरिक बारीची प्रथा कायम ठेवत नागपंचमी सण उत्सवात साजरा. चिखली तालुक्यातील मेरा बुद्रुक इथं अखंड पारंपरिक चालत आलेली अरबडी बारीची प्रथा कायम ठेवत नागपंचमी सण आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला. गावच्या उत्तरेस चंदनशेष महाराजांचा संस्थान आहे. तेथील चंदनशेष महाराजांची पूजा अर्चा होऊन गावातील हनुमान मंदिरात अरबडी बारीचा कार्यक्रम संपन्न झाला. हनुमान मंदिराचे अध्यक्ष विजय पाटील यांच्या हस्ते पूजा करण्यात आली व अरबडी बारीचा कार्यक्रम सुरू झाला. दिवसभर हनुमान मंदिरात बारी चालू होती. त्यामध्ये गावातील भाविक भक्त, पुरुष व महिलांनी गर्दी केली होती. झाडाला झोके बांधून महिलांनी झोका खेळण्याची परंपरा काळाच्या ओघात बदलत चाललेली आहे, तरी सुद्धा लहान मुले झोका खेळण्याचा आनंद घेताना दिसली. या कार्यक्रमामध्ये हनुमान मंदिराचे अध्यक्ष विजय पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष राजू पाटील, सामाजिक कार्यकर्ते मोहनराजे पडघान, परशुराम खारतोडे, किशोर वायाळ, गजानन पडघान, गणेश बरसाळे, श्रीराम अटोळे, रामदास पडघान, लक्ष्मण वायाळ, रवी फलटणकर, नरहरी गायकवाड, दगडू पैठणे, शिवाजी खेडेकर, तेजराव गावडे यांनी अरबडी बारीचा गायनाचा कार्यक्रम केला. गावातील भाविक भक्त आणि महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी सुनील अंभोरे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी विजय पडघान, मेरा बुद्रुक येथील रहिवासी, हनुमान मंदिर संस्थानचा मी अध्यक्ष आहे. आज नागपंचमीच्या सणानिमित्त हनुमान मंदिर येथे शेकडो वर्षापासून चालत आलेली चंदनशेख महाराजांची परंपरा आज आमच्या गावातील सर्व जाती भेद सारून सर्व समाजातील लोक आम्ही इथे जमतो आणि चंदनशेख महाराजांचा सोहळा चांगल्या प्रकारे दरवर्षी जे वडोपार्जित आलेला आहे तो आजपर्यंत आम्ही जोपासला आहे आणि येथे दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी सगळेजण येऊन हा कार्यक्रम करतात. आमच्या हनुमान मंदिर संस्थांमध्ये दरवर्षी हनुमान जयंतीनिमित्त भागवत सप्ताह हाही जुना फार वर्षापासून चाललेला आला आहे, तोही कार्यक्रम सुरू आहे. आणि यावर्षी आम्ही श्रावण महिन्यातील एकादशीनिमित्त संत गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचं पारायणसुद्धा 3 दिवसाचं ठेवलेलं आहे. ते 15 ऑगस्टच्या दिवशी सुरू होणार आहे. 15, 16, 17ला त्याची समाप्ती आहे. जास्तीत जास्त महिलांनी याच्यात भाग घ्यावा अशी मी या निमित्तानं प्रसारमाध्यमांच्या निमित्तानं मी सर्व मेरा बुद्रुकच्या गावकरी महिला मंडळीला आणि पुरुषांना आवाहन करतो. धन्यवाद.
मी राजेंद्र पांडुरंग पडघान, तंटामुक्ती अध्यक्ष, मेरा बुद्रुक. या नागपंचमीच्या सणानिमित्त हनुमान संस्थान येथे आडवारी बारी या गायनाचा कार्यक्रम दरवर्षी साजरा होतो. तरी इथे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गाण्याचा कार्यक्रम करतात. नागपंचमीच्या सणाच्या सर्व जनतेस शुभेच्छा.
हनुमान संस्थान मेरा बुद्रुक येथे हजारो वर्षापासून या ठिकाणी दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी आरबाडी बारीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात थाटामाटात या ठिकाणी संपन्न होतो. नागपंचमीच्या दिवशी मारुती संस्थांमध्ये सर्व आरबाडी मंडळी बारी भजनावले खूप छान कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. नागपंचमीच्या सणानिमित्त सर्वजण या ठिकाणी गावकरी महिला मंडळ सर्व जमतात. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.